चला, आता आपण दुनियेतली एक आगळी वेगळी अशी बातमी पाहणार आहोत आणि ती बातमी म्हणजे एक शिक्षक आणि विद्यार्थी यांचं जे नातं असतं आणि ते नातं इतकं घट्ट असं झालेलं असतं आणि त्या झालेल्या घट्ट नात्यामुळे आज 2006 सालापासून शिक्षक पदावर कार्यरत असलेले राहुल कुमार ढाकणे यांना पालक व विद्यार्थ्यांकडून परत या अशा प्रकारची मागणी आता जोर धरू लागली आहे. जुन्या पैठणमधील जोहरीवार्ड इमलीपार्क या वार्डातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेचे शिक्षक राहुल कुमार ढाकणे या मनमिळाऊ तसेच कर्तव्यदक्ष शिक्षकाची अहमदनगर येथे बदली झाल्यामुळे त्यांना जोहरीवार्ड इमलीपार्क नागरिकांच्या वतीने "ढाकणे सर परत या" अशा घोषणा देऊन त्यांना पुष्पगुच्छ देऊन निरोप देण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते तथा माजी नगरसेवक सादिक धांदे, वाहेद मनियार, उबेद मुसा, फैसल धांडे, रफिक धांडे, बबलू शेख, जब्बार शेख यांनी ढाकणे सर यांच्या कार्याचा गौरव करणारी भाषणे केली. यावेळी श्री रवी खेडकर, मनोज अंधारे, ज्ञानेश्वर वाडेकर, बडे, घुगे, गलांडे व शिरवत या शिक्षकांसह संपूर्ण गाव, नागरिक वर्ग यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. आपण पाहत आहात ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर. याकरता वृत्तनिवेदक विजय शिवगजे.